आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
हर घर तिरंगा दिनांक 13 ते 15 ऑगस्ट मोहिमेअंतर्गत भारत देशाच्या स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर radhanagari तालुक्यातील वाघवडे गावच्या ज्येष्ठ महिला नागरिक श्रीमती भिकाबाई आनंदा यादव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. भारत देशातील नागरिकांमध्ये देशभक्ती आणि राष्ट्र अभिमानाची भावना जागृत करण्यासाठी वाघवडे ग्रामपंचायतीच्या वतीने एका ज्येष्ठ महिलेला ध्वजारोहणाचा मान देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी विद्यामंदिर वाघवडे शाळेतील विद्यार्थ्यांनी राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. यावेळी सरपंच रुपाली संतोष पाटील, उपसरपंच सुवर्णा शिवाजी सरवळकर, ग्रामसेविका अश्विनी गडकर, ग्रामपंचायत सर्व सदस्य, मुख्याध्यापक धनाजी पाटील, शिक्षिका जयश्री टिपुगडे आदी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, अंगणवाडी सेविका, मदतनीस, विद्यार्थी, ग्रामस्थ उपस्थित होते. RK news प्रतिनिधी rashiwade.
वदनी कवल घेता नाम घ्या.
रोजच्या भोजनात हवंच हवं गोकुळ दही.
सहज हवन होते नाम घेता पुकाचे.
गोकुळ दुधाइतकंच दर्जेदार गोकुळ दही.
जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.